कोल्ड्रिंक पिणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, कोल्ड्रिंक तर आपल्या सर्वांचा जीव की प्राण आहे. आपण अनेकदा बाहेर गेल्यावर कोल्ड्रिंक पित असतो. घरी कोणी पाहुणे आले तरी आपण त्यांना सुरुवातीला कोल्ड्रिंक्स प्यायला देत असतो. परंतु हे कोल्ड्रिंक्स आपल्या शरीराला चांगले असते का, त्याचा काही आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो का, हे जाणून घेणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. हे पिल्याने आपल्या जीवाला शांतता, थंडावा तर मिळत असतो, परंतु पोटाच्या आतमध्ये गेल्यावर त्याचा काही उपयोग होतो का हे सुद्धा जाणून घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, अनेकदा टी व्हीवर, वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या जाहिराती आपण पाहत असतो. या सगळ्या जाहिराती आपल्याला आकर्षित करत असतात आणि म्हणूनच आपण अनेकदा या जाहिरातींना भुलून त्यांना बळी पडून आपण वेगवेगळ्या ब्रँडचे कोल्ड्रिंक्स विकत घेत असतो आणि आपली तहान भागवतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कोल्ड्रिंक्सबद्दल एक महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. ही माहिती जाणून घेतल्यावर तुम्ही भविष्यात कोल्ड्रिंक पिणार की नाही पिणार याची खात्री नाही, पण आपल्या ज्ञानामध्ये वाढ करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगल्या गोष्टी सांगणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या गोष्टीबद्दल. मित्रांनो, आपल्या जीवाला बरे वाटावे म्हणून आपण थंड कोल्ड्रिंक पित असतो, परंतु हेच थंड कोल्ड्रिंक शरीरामध्ये गेल्यावर त्याचा आपल्या शरीरावर काय विपरीत परिणाम होतो याबद्दल कोणी विचार केला आहे का? अनेकदा कोल्ड्रिंक्समध्ये काही पदार्थ असतात, त्यामध्ये शुगर पदार्थ असतो, परंतु शुगर फक्त नावापुरता असते. पण यामध्ये अजूनसुद्धा असे काही घटक आपल्या शरीराला विपरीत परिणाम करत असतात. अनेकदा आपल्या मनामध्ये एक गोष्ट बिंबवलेली असते की त्याने आपल्या पोटातील गॅस बाहेर निघतो, परंतु तसे नाही. कोल्ड्रिंक्स बनवण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा वापर केला जातो. इथे पाणी म्हणजे आपल्या घरातील साधे पाणी नाही, तर कार्बोनेट वॉटरचा वापर केला जातो. यालाच सोडा वॉटर नावाने सुद्धा ओळखले जाते. मित्रांनो, हे अशा प्रकारचे पाणी असते ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आधीच मिसळलेला असतो. त्यामुळे कार्बन डायऑक्साईड आपल्या शरीरामध्ये गेल्यावर त्याने गॅस बाहेर पडण्यासाठी मदत होते आणि आपल्या सर्वांना असे वाटते की आपल्या पोटातील गॅस बाहेर पडत आहे. कोल्ड्रिंक्समध्ये चाळीस ते पन्नास ग्रॅम साखर उपलब्ध असते. जर आपण पाहायला गेले तर साधारणतः सात ते आठ चमचे साखरेचे प्रमाण एवढी साखर कोल्ड्रिंकमध्ये उपलब्ध असते. मित्रांनो, जेव्हा जास्त प्रमाणामध्ये साखर आपल्या शरीरामध्ये जाते तेव्हा आपल्या शरीरातील इन्सुलिन नावाचा घटक बाहेर पडण्यासाठी येत असतो. यामुळे मधुमेह यासारखे आजार होण्याची शक्यता सुद्धा असते. जास्त प्रमाणात साखरेचे सेवन केल्याने आपल्याला वेगवेगळे आजार होण्याची शक्यता असते आणि यामुळे लठ्ठपणा वाढण्याची शक्यता सुद्धा होते. साखरेच्या अतिक्रमणामुळे आपल्या पोटातील चांगले जीव नष्ट होतात आणि यामुळे आपली पचनसंस्था चांगल्या पद्धतीने कार्य करू लागत नाही. याचा विपरीत परिणाम पचनसंस्थेवर होतो आणि कालांतराने आपल्या पोटाच्या समस्या वाढू लागतात. मित्रांनो, कोल्ड्रिंकमध्ये अनेक रासायनिक पदार्थाचा वापर केला जातो. त्यामध्ये फॉस्फोरिक ॲसिडचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. यामुळे साखरेची चव कमी होते, पण त्याचबरोबर कोल्ड्रिंक्सला विशेष चव प्राप्त करण्याचे कार्य सुद्धा फॉस्फोरिक ॲसिडच्या माध्यमातून केले जाते. या रासायनिक पदार्थामुळे आपल्या शरीरातील हाडांचे विघटन होऊ लागते आणि कालांतराने आपल्या शरीरातील कॅल्शियमची मात्रा हळूहळू कमी होऊ लागते.
आपल्याला गुडघे संबंधित विविध आजार होण्याची शक्यता असते. कोल्ड्रिंकमध्ये carbonic acid, citric acid, phosphoric acid यासारखे वेगवेगळे पदार्थ असल्याने आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होतो. जेव्हा हे तिन्ही पदार्थ एकत्र येतात तेव्हा त्याचा आपल्या शरीरावर मोठा परिणाम होतो. म्हणजे जेव्हा आपण हे कोल्ड्रिंक्स पित असतो तेव्हा त्याचा थर आपल्या दातावर जमा होऊ लागतो आणि हा थर दातावर जमा झाल्यामुळे आपल्या दातावरील जो भाग आहे तो हळूहळू कमजोर होऊ लागतो आणि मित्रांनो कालांतराने दात किडू लागतात व दातावरील जो पृष्ठभाग असतो तो पातळ होऊ लागतो. यामुळे भविष्यात आपल्याला दातांच्या समस्या उद्भवू लागतात. मित्रांनो कोल्ड्रिंकला सॉफ्ट ड्रिंक सुद्धा म्हटले जाते, परंतु हे सॉफ्ट ड्रिंक अनेकदा अशा पद्धतीने आपल्या शरीरावर कार्य करते ते कधी शरीराची वाट लावेल हे सुद्धा आपल्याला कळत नाही. त्याचबरोबर वारंवार कोल्ड्रिंक्स प्यायल्याने आपल्या शरीराला व्यसन सुद्धा लागते आणि यामध्ये कॅफिन नावाचे घटक असल्याने आपल्याला फ्रेश वाटते, परंतु त्याचे सेवन केल्याने आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो आणि यामुळे तुमची झोप तर उडतेच पण शरीराच्या कार्यपद्धतीवर सुद्धा ताण निर्माण होतो. आणि म्हणून जर मित्रांनो तुम्ही सुद्धा जास्त प्रमाणामध्ये कोल्ड्रिंकचे सेवन करत असाल तर आत्ताच थांबवा, अन्यथा तुम्हाला भविष्यात अनेक संकटांना सामोरे जावे लागेल. जर तुम्हाला तुमचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल, शरीराची संस्था चांगल्या पद्धतीने कार्य करावी असे वाटत असेल तर आजपासूनच कोल्ड्रिंक पिणे कमी करायला हवे. तर मित्रांनो हे कोल्ड्रिंक्स पिल्याने आपल्या शरीरावर कोणते वाईट परिणाम होतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.